थीम त्याची आहे, काम पप्पाई गेलाय.
हो, मस्त बोललास.
बाबू, ए बाबू, उठस उठस काय?
गणपती बघायला आलोय. हो, काय करतस?
तो पत्त्या साठ रुपये जिंकलाय ना, तो बोलतो तुला प्रत्येक पकोडे मागवतो.
हा, वळले कसे ते दाखव ना.
वल्ले कसे दाखवतो सांगा.
हा, वळले कसे ते दाखव.
असे असे वल्ले.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस आहे तो म्हणजे किती आहे, चौथा चौथा दिवस आहे गणपतीचा. आणि आज मी व्लॉग चालू केला तो म्हणजे एकदम लेट, कारण आता वाजले ते म्हणजे संध्याकाळचे सव्वा चार. आणि रोज रोज तेच तेच काय दाखवू, सकाळी उठणार, आरती करणार, डेली रुटीन. सो आज लेट चालू केला आहे आणि आता चालू मी गणपती बघायला. तर मित्रांचे गणपती आहेत, ते सर्व दाखवणार आहे आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला. आणि पुढे काय जे काय होईल आज दिवस संपेपर्यंत ते सर्व दाखवणार आहे लॉ व्लॉगमध्ये. सो चला जाऊया आता. तसं खूपच लेट चालू केला आहे, बघूया आता किती मोठा होतोय. सो चला बघत राहा आपल्याला आणि सपोर्ट करत राहा आपल्याला. चला. ए सकाळ झाली, आंघोळ करता, आंघोळ करायला चाललाय बघ. अरे दुपारचं साडेचार वाजायला. तर चला आता जाऊया आपण गणपती बघायला. गणपती बाप्पा मोरया. आणि तुम्ही पाहू शकता कोल्हापुरीपासून वरपर्यंत फॉर्मल. इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. यंदा कर्तव्य आहे ना त्याचा, म्हणून सध्या त्याला हे करतंय ना. कोण असेल तर सांगा, सांगा वहिनी, सांगा, जमल ना आली तर कोण
चल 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 चल.
बोलले बघ यंदा कर्तव्य.
आता तर करतो ये यंदा.
जाम स्पीड ब्रेकर आहे. आणि पार्क कसा नटलाय बघा एकदम कडक मध्ये. विका विका दाखव, कडक दिसते.
त्या कुठं आहे?
मोठा ना चप्पल आहे, चप्पल कोल्हापुरी.
कोण आहे कोल्हापुरी?
त्यांना आला.
पार्चर पार्चर पहिल्यांदा आला. शुभनी ठोंबरेंच्या घरी आलोय.
मी आलेलो.
ये बस.
अष्टविनायक आहे तुमच्या इथं. अष्टविनायक आहे. कोणी डेकोरेशन केला?
कोणी पप्पानी आणि मिनी केलं.
हा, काय नाही गावाचा.
माझीच टीम आहे, माझीच आयडिया आहे.
थीम त्याची आहे, काम पप्पाई गेलाय.
हो, मस्त बोललास.
अरे बुद्धी माग, जे नसतं तेच मागत असतं.
पप्पा आवाज टोकलाय,
काय
मार्क चांगले पाहिजे म्हणून.
हो भेटणार भेटणार शंभर टक्के ना, शंभर ना आपलं साठ सत्तर तरी भेटू दे.
साठ साठ भेटले ना तरी तुला मी पार्टी देईन.
ही जमल.
साठ भेटलं तरी पार्टी देईन मी तुला.
थांब मला पाय पडू दे आता, त्याला प्रसाद दे.
धर त्या दोन घेऊन काय करणार आहे, खा. कधी येतात तसा पण टॉपवाला.
अरे पण त्यांनी नाश्ता मागितला, या वेफर आणलास तू.
हानतय हानतय, थांब थांब हानतय थांब, कशाला घाला असं.
हा तो म्हणून त्यांनी दोन घेतलं, त्याच्यासाठी बोट रिकामा ठेवला. चला जाम के जाम खालास नाश.
आईला काल पैसे आलेले ते पण जाता.
या काय मी बोलते नाश्त्याची सोय करणार होता, केली काय?
काय काय
ए विचारला त्याला काय काय पाहिजे, नाही बोलला तो.
जाऊ दे चला आता झाला काय काय
हे चल ते संतोष कडे दाबेली खावायचा.
काय? अरे माझा जॉब आहे उद्या
जॉब आहे भाई, भाई जॉब आहे.
हो आता का
उद्या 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 देतो तुला.
उद्या उद्या बघता आता.
काय पाहिजे पण उद्या?
ते संतोषची दाबेली
चला चला आपली गाडी काढ आणि निघूया.
म्हणजे ड्रायव्हर आणलास त्याला?
त्याला गाडी येत असती तर मला वाटते पायलट आहे.
मग बुलेट, मग बुलेट काय पप्पाना घेतली?
चालू तुम्ही चल
ओके
हे बुलेट पप्पाना घेतली,
चला
रोड वर चालत तसं.
रोडवर चालवतो रोडवर.
बुलेट पप्पाना घेतली.
हा पप्पा ना तर काय. चला शिरवली गावात आगमन पार्थचा. चला अरे गणपती बघायला आलोय,
बाबू ए बाबू उठस उठस काय?
गणपती बघायला आलोय. हो काय करतस अजून झोपवेन?
हा उठला आता, ताजा तवाना झाला तो बघ, आता ताजा तवाना झाला.
लाईट लाव, लाईट लाव.
हे हे दाखव रे, हे काय आहे ते. हे मला जाम रील्स आलेल्या.
बघितलास त्यांनी चंद्र तारा आणलं नो, हे बघ भिंतीवर
बस बस.
कसे आहे.
हे काय आहे? हे काय आहे मग? काय ते काय? हे आता तिथं हे काय मग?
त्याला बसायला
अतुल हे कोणी केलंय डेकोरेशन?
हे हे काय आहे मग?
हा अरे हो मला पाया तर पडू दे पहिला.
कोण करणार?
डेकोरेशन मस्त केलास.
ते ते काय सांग मला.
रोबोट आहे रे ते, तो कालोखातच
मग ते
अरे तो कुठं
दिसेल
लाइटिंग टाकतं, लाइटिंग टाकतं,
आहे निशान? कुठं आहे निशान?
कामाला.
अरे दाखव कसं काय.
लाइटिंग टाकतं.
टाकतं उजेडात दिस, कालोखाने दिसत,
काय काल
हाय हाय रे हाय हाय. काय इकडं आला हे बघ. ओके आहे, मस्त आहे.
कालोखाने दिसत, लाईटी जाम पडतो. कलर.
अतुलने मस्त सोय केले पार्थची. पण अतुल झोपलेला आणि उठवायला आलास पार्थ त्याला.
डेकोरेशन बघ असला गेलं.
डेकोरेशन एक नंबर आहे.
मी याची आयडिया नाही.
पाठी टाकायला पाहिजे होता, भांड्या दादाची कृपा.
हा
पाठी नाव टाकायला पाहिजे होता, भांड्या दादाची कृपा.
माझा मित्र भेटला.
मी तेच म्हणून व्हिडिओ चालू केली, बोलू भाऊ मित्र खास जिगरी यार.
कुठे आपले फोटो काढायचा?
ए ये बाबा ये, घरात ये, तुमच्या घरात आलोय. पार्थ बुद्धिमाग
गणपती एकवीस दिवस आहे.
आई आई कोणी चालू ये दोन मिनिटं.
दाखव, एक झलक दाखव, चल वाजव, बघू दे कसं वाजवतस. हा
हा विघ्नेश,
नाही पार्थला गाणी बोलायला सांग, त्याला बोलव, दोघं जण बरोबर बोलव.
पार्थ पार्थ गाणी बोल एक, चल पार्थ आक गाणी बोल.
हे लावणी बोल, लावणी बोल,
ला लावणी, अरे भजन बोल भजन, लावणी काय करतोयस?
तूच तो भाषा बोल,
हा घे पार्थ, गणराया लवकर येई. बघ घे पार्थ, घे पार्थ एक घे, आपलं तयारीशीच आहे मग घे, लाजतय तो मग
हे बोल. तो बघ, तो तयारीशीच आहे. अरे बोल चल, आता स्टॅमिना पण घेतला, घे
घे,
स्टॅमिना पण घेतला.
मग ते पिलास ना, घे
तो बोल गौरी गणपती हे बोल तू दगडे गौरी गणपती सणाला.
पिल्लांच्या बारा पण चालू झाल्या.
आई मग त्या बरोबर बसल्या की गेले लगेच.
बन गेले लगेच हे घेतलं.
कोण हो?
बस. ह्याचा काहीतरी बघ, त्याला नाश्ता मजबूत लागतंय रे, बाकी काही नाही.
जास्त.
प्रभात माझा नाही पण त्याचा विचार कर.
दादा
तेवढं.
घे घे थोडा थोडा घे डी.
अरे
चमत्कार, सगळे घरी आहे.
अरे इकडे म्हणालास.
वाटी घेऊनच आलोय घरची,
नमस्कार.
घरची वाटी घेऊनच आलोय गुलाबजाम खावायला.
काय जोक मारलाय.
चार भेटतील आता, दोन खाले सध्या, आता चार भेटतील.
आता दोन
तुम्ही आलेत ना परस.
पारस
वाटी नाही ना, डिश नाही ना.
पारस
अरे चार भेटतील तिथं
कुठे येऊ दे.
पारस बोलतेस.
यायला पाहुणा आलाय. चिन्मयचा गणपती दाखव.
आणि चिन्मयला दाखव आता.
साडेसहा वाजता
आता चिन्मयचा गणपती
आतून मस्त ब्राह्मण केला. उद्या येऊ,
हो बघितला, एक नंबर केला सर. काय पण बोल अतुल,
उद्या उद्या
अ? आता गिनीज बुकात माझं नाव येईल.
मानला तुला. कशात?
गिनीज बुकात.
मग अर्ध्या तास जाऊ. साडेपाच वाजले रात्री. हो चालेल चालेल.
सकाळी.
सकाळी साडेपाच वाजले.
अरे बाबा ते भावाचं लॉग इथं बघायला येतेस तू?
अरे बघितला, आता ओपन केला असा.
वायफाय असेल कोणता तरी.
याचा आहे वायफाय टॉवर आहे याचा, मस्त टॉवर आहे.
कुठं आहे?
सकाळी उठो, सकाळी रात्री झोपतो.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
चिन्मयांच्या आईने नाश्ता घेऊन आलेले आहे.
घे घे घे.
नाश्ता घ्या, मला नको, तुम्ही घ्या.
मला नको, मला कचोरी बास खाऊन कंटाळलो.
नाश्ता घे घे पार.
घे.
मला पण कचोरी बास.
तुला पण घे.
नाही अरे सगळीकडे खातोय रे.
या नको, मग या नको.
सगळीकडेच खाते, सगळीकडे वेपर, आणि पण वेपर.
गुलाबजाम खायचे?
काय बोललास काय बोललास आम्ही काय बोललास?
येते थांबा, बसते ते. नाश्ता अजून एक नाश्ता आहे.
आहे काय?
चिन्मयनी खास आपल्यासाठी केलेले आहे.
हा
रात्री पाच वाजवलेत, मलत होता असा गोल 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 गोल.
कसले रव्याचे रवा कडक.
हा रवायचे नाही येड्या, ओरिजिनल. येतील थांबा, पाच मिनिटं थांबा फक्त.
हा थांबलो.
प्रतीचा देख मगाशी काय
गुलाबजाम आलेले आहे चिन्मय सगळे येतील.
तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही.
हे बघ, हे घे, पहिलं मला चिन्मयने केलेलं आहे स्पेशल.
दोन खालच. कसे कसे वळले ते दाखव. वळले कसे ते दाखव ना.
वल्ले कसे दाखवतो थांबा,
हा वळले कसे ते दाखव.
असे असे वल्ले
तुला काय झाला? ऍ ऍ करतोय.
कसे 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 वळले डोळे.
नाही आता खायचे आले ना तर खायचे, परत अजून या चार येतील.
खायचे आज अजून आतापर्यंत दहा तरी खाल खाऊन मोकळा असेल, त्यासाठी आलास.
त्याने माझ्यासाठीच केलेत.
पार्थ
धीरज दादाला नाही बोलवला.
किती किती आयो? तीन बारी. आई पण सांगितलं तिसरी वारी झाले.
आयो
ते काय करतोस?
हो, त्याला मिक्स करायला लागतं सगळा, तो तर हे होतं. हे घे.
कमाल केलीस रे बाबा.
तो नाही काय त्याने केलेलं खाणार खाणार नाही तो.
पार्थला काय सवयच आहे स्वतःलाच बघायची.
आईला वार झाला गुलाबजाम खातय गुलाबजाम.
खाते तो. हा. डॅडचा फोन आला आता.
हॅलो, दुसऱ्या नंबरवरची कशाला कॉल करतस?
तर आता आमचा राहिलाय तो शेवटचा गणपती संकेतकडे, आणि संकेतकडून आम्ही जाणार घरी. आता वाजले सहा आणि आता चालू आहे भैरीचा पाडा. वातावरण मस्त आहे, पाहू शकताय तुम्ही.
तर काही संकेतची आयटम आलेले आहे. तर आता हे दोघ जण चाललेले आहेत वडापाव खायला. आता बघूया
याला कशाला आणलास माग?
तो पत्त्या साठ रुपये जिंकलाय ना, तो बोलतो तुला प्रत्येक पकोडे मागवतो.
हा मग आम्ही पण आलो, चला. हा कसा आणलाय माणूस सोबत संकेत,
माणूस कडक आणला.
साधा काम होत नाही आपलं.
माणूस बघून नाश्ता होतोय की काय तुमचा? बसून घे पा.
मग नाश्ता दिला हो संकेतने.
त्याने थोडाच घेतला. पहिली डिश आहे त्याची.
अजून चार पाच उडवणार आहे तो, टेन्शन का घेऊ नको.
दोन सांगितलेले आहे डिश.
हा बरोबर अशी.
पाणी दे ना, पाणी, थंड पाणी.
आणि पाहू शकताय तुम्ही मस्त असे ढग झालेले आहेत. Blue sky, blue blue sky. आणि आता आमचे झालेत गणपती बघून आणि आता आम्ही चाललोय घरी. आणि पार्थ पण गेलेला त्याच्या मैत्रिणीकडे गणपती बघायला. पार्थ कोण कोणाकडे गेलेला सांग, नाव सांग.
तिकडे गेलो.
हा, मानकोळ्यात गेलेला. तर आता आम्ही चाललोय घरी.
बाया कोकणात.
चला आरतीला. आशा नरहर झाला. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैशासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. अनंत पूजन भावयो वाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. चला आता जेवण वगैरे झालेलं आहे, आरती झाली, जेवण झालं आहे आणि आता चाललोय मी भजनाला. अ, गावातच आहे. सो चला जाऊया आता भजनाला. वाजले ते म्हणजे नऊ वाजून गेलेत. चला
या इथे.
या, तुमचीच कमी आहे.
माहित नाही.
ए तू तिथेच बस, बरोबर तुझी व्हिडिओ येईल इथनं.
इथं बसतात.
ए बाबा तो बिग बॉस ठेव, भजनाला आलास, काय माणूस आहेस.
सगळ्यांकडे गणपती आहेत ना.
इकडं कोण कोण आहे?
घेतला आमचा.
ओके डबा. हे बघा हाईट बघा.
हाईट नाही आम्हाला.
गणराया लवकर ये, भेटी सकळाची घे, भेटी सकळाची घे, भेटी सकळाची घे. गणराया लवकर ये, गणराया लवकर ये, भेटी सकळाची घे, भेटी सकळाची घे, भेटी सकळाची घे.
आवाज बोलो, आवाज बोलो.
ऐकलं का? अगं घरा अगने तो घराने तुला माझ्या शिवनगरीला, अगने तो घराने तुला, माझ्या शिवनगरीला, अगने तो घराने तुला, माझ्या शिवनगरीला.
भजन संपलेलं आहे आमचा आणि बुवा आमचे. उद्या ना, उद्या आहे ना, उद्या गौरी येतो ये आमच्या इथं गौरीला.
येणार येणार नक्की.
Man of the man of the
ए उद्या येऊ गौरीला आमच्या इथं जेवायला.
man of the bhajan, man of the bhajan.
Man of match, A man of the match A Suraj Chavan.
नाश्ता घ्या, नाश्ता घ्या.
नाश्ता घ्या, डबल आला.
अरे चमचा घे.
अरे चमचा पडला. अ सूरज चव्हाण,
सूरज चव्हाण, सूरज चव्हाण.
हाशिव हाशिवऱ्याचा सूरज चव्हाण, सूरज चव्हाण झापूक झुपूक रायगड प्रीमियर लीगची टी शर्ट घालून आहे.
हा, रायगड प्रीमियर लीग.
त्याला तिकडे मॅन ऑफ the match भेटलेली.
आणि इकडे मॅन ऑफ the भजन.
तर चला भजन वगैरे करून घरी आलोय, चेंज वगैरे केला आणि आता झोपतोय. आता वाजलेत किती वाजलेत, होय एक वाजलाय. सो चला आज कोण खेळायलाच नाही हाऊजी वगैरे, सो लवकर झोपतोय. बाकीचे झोपले, आता मी आता झोपतोय. एडिट करेन, एक शॉर्ट व्हिडिओ एडिट करायचे आहे, त्याच्यानंतर झोपेन मी आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता हा व्लॉग मी दुपारनंतरच चालू केला, म्हणजे संध्याकाळी जवळजवळ. सो किती मोठा झाला आता एडिटिंग करताना बघायला लागेल किती झाला आहे की नाही. सो चला आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.